नमस्कार, माझं नाव सनी सुरेश चव्हाण. मी राहायला कर्वे रोड, मेगा सिटी. त्या दिवशी जी घटना घडली तिथला मी एक स्थानिक रहिवासी आहे. मी एक सर्वसाधारण हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. त्या दिवशी ऍक्च्युली खरं तर हा जो वाद आहे हा स्थानिकांचा एका परिवाराशी वाद आहे. या परिवाराचा होणारा स्थानिकांना त्रास, लहान मुलं खेळत असताना त्या लहान मुलांना त्रास देणे, त्रास दिल्यानंतरून त्यांच्या आई वडिलांबद्दल, त्यांच्या बहिणींबद्दल काहीतरी चुकीचा विमर्श पसरवणे, माहिती पसरवणे, याच्यावरनं तो वाद होता. खरं तर ह्या वादावरनं ज्यांच्याबरोबर, ज्या महिलेबरोबर हा वाद झाला त्यांचे भाऊ अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण यांनी त्यांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्या वादामध्ये ते आम्ही करणार, तुम्हाला काय करायचं ते करा असा विषय झाल्यानंतरून त्यांनी आमचे जे माझा बारका भाऊ आहे ज्याला लागले, ज्यांना मारहाण झाली, ते ऍडमिट आहेत, समीर चव्हाण यांना बोलून घेतलं. ते समीर चव्हाण जे आहेत माझा लहान भाऊ, तो एका कंपनीमध्ये कामाला आहे, IT कंपनीमध्ये, चांगल्या मोठ्या IT कंपनीत तो कामाला आहे. त्यांनी लॉग इन केलं होतं. त्याला बोलून घेतलं की दादा हे कसं करतायत, म्हणून तो समजायला गेला की अरे बाबा तुम्ही हे काही करू नका. ते गेल्यानंतर ते त्याच्या अंगावर जाऊन आले, तिथं झटापटी झाली, वादिवाद झाले आणि मग त्यांनी रफिक शेखला फोन केला. आणि रफिक शेखला हे पूर्ण जाणीव आहे, तो भाजपाचा कार्यकर्ता आहे, अल्पसंख्याचा त्याच्याकडे काहीतरी पद आहे पुणे शहराचं, सरचिटणीस वगैरे असं काहीतरी पद आहे. तर तो तिथून आला, त्याला चांगलं माहिती आहे की आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, मी हिंदुत्वाचं काम करतो, माझा भाऊ हिंदुत्वाचं काम करतो, हे त्याला चांगली कल्पना आहे, जाणीव आहे त्या गोष्टीची. तो तिथून आला, आल्यानंतरून तो पोरं घेऊन आला.
तो याच्या आधी त्यांनी काही पोरं तिथं पाठवून ठेवली होती. तसा तपासवाले पोलीस तसं बघतायत सगळं. आल्यानंतर ते काही मिटवायच्या भूमिकेत वगैरे असं काही नव्हते. ते आल्यानंतरून तिकडनं पोरांनी त्यांच्या पहिले दगडफेक चालू केली आणि मग आमच्या मुलांनी दगडफेक केली आणि रफिक शेखनी काय केलं, महिलांच्या अंगावरती गेला, भावाच्या अंगावरती गेला. मग भावानी त्याला पकडून धरला की आता आम्ही तुला सोडणार नाही. मग आमच्या महिलांनी आणि स्थानिक लोकांनी दगडफेक केल्यानंतर ते सगळे पळाले आणि रफिक शेख भेटला. आता मला हा प्रश्न पडतो की जर वाद मिटवण्यासाठी ते येत होते, बरोबर आहे का नाही, तर पोलिसांना का नाही फोन केला? पोलिसांना फोन करायचा ना तुम्ही. हा स्थानिक वाद होता, बाहेरची मुलं कशाला आणली? ही गुंड आहेत. रफिक शेख हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. आणि आमचंही चेक करा, आमच्यावरती कुठं रेकॉर्ड नाहीये. असं सगळं असताना तो आला, आल्यानंतर ते मिटवायच्या भूमिकेत नव्हते, ती मुलं घेऊन आले होते. आणि हा आमच्या प्रिमायसेस मध्ये येऊन वाद चालला होता. आमच्या प्रिमायसेस मध्ये म्हणजे आमच्या सोसायटीत चाललेली भांडणं आहे ती. मग आमच्या सोसायटीमधल्या लोकांना जेव्हा कळलं की आपल्यावरती कोणतरी अंगावर धावून आले, तर सेल्फ डिफेन्स मध्ये जे काय प्रकार घडलाय तो हा सेल्फ डिफेन्स मध्ये घडलेला प्रकार आहे.
बर, ही सगळी घटना घडल्यानंतर ना हा हिंदू मुस्लिम वाद असल्याचं जे आहे ते वातावरण निर्माण झालं होतं, ते कोणी केलं आणि का केलं?
ते कोणी केलं आणि
ते कुणी केलं हे मला माहित नाही. हिंदू मुस्लिम, आम्ही तर काही हिंदू मुस्लिम वाद हा असा काही बोललेलो नाहीये, लक्षात घ्या. पण हे जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो, मी हिंदुत्वाचं काम करतो, माझा भाऊ हिंदुत्वाचं काम करतो, हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे.
रफिक शेख यांच्या बरोबर काही हिंदू लोक सुद्धा होती.
कुठली लोक होती हे मला माहित नाही, पण मुलं होती. आता त्यांचे चेहरे मी ओळखत नाही, ते कोण आहेत मला माहित नाही, त्यांची नावं मला माहित नाही, त्यामुळे मी ते तुम्हाला पर्टिक्युलरली सांगू शकत नाही ते हिंदू होते का मुस्लिम होते.
रफिकवर काल गुन्हा दाखल झालाय, तुम्ही त्याबद्दल समाधानी आहात का? तुमची अजून काय मागणी आहे पोलिसांना?
नाही नाही, मागणी अशी काय नाहीये. माझा पोलीस प्रशासनावरती, महाराष्ट्र शासनावरती, महाराष्ट्र सरकारवरती, गृहमंत्र्यांवरती पूर्ण विश्वास आहे. ते योग्य तीच कारवाई आणि योग्य तीच निर्णय घेतील.
पण ते रफिक शेखचं असं म्हणणं आहे की मी तिथे फक्त भांडण सोडवायला गेलो होतो, पण नाहक मलाच मारलं गेलं.
बर.
मॅडम, भांडणं सोडायला लोक मुलं घेऊन जात नाहीत, लक्षात घ्या. आता त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये ते असं पण म्हणतात की माझ्या मित्रांनी मला घ्यायला बोलवलं, परत म्हणतात मी भांडणं सोडायला गेलो.
हा, घ्यायला बोलव.
मग तुम्ही घ्यायला गेलते का भांडणं सोडायला गेले होते? भांडणं सोडायला जर तुम्ही गेलेले आहात तर मुलं घेऊन कोण जातं का? शस्त्र बाळगून कोण जातं का? त्यांनी शस्त्र काढलं आणि धमकवायचा प्रयत्न केलेला आहे.
काय काय शस्त्र होती त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे पिस्तूल होते, त्यांच्याकडे पिस्तूल होती.
बर.
तशी इन्फॉर्मेशन आम्ही पोलिसांना दिलेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालाय.
बर.
आणि त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल असताना त्यांना शस्त्राचा परवाना दिला कोणी, हा आमचा प्रश्न आहे. माझं एक सरळ म्हणणं आहे सर, मला एक गोष्ट सांगा साधी. आज तुम्ही एखाद्याच्या दुसऱ्या एरियामध्ये जाऊन, म्हणजे दुसऱ्या रहिवाशांच्या ठिकाणी जाऊन तुम्ही निधड्या छातीने तुम्ही भांडणं करताय, पोरं घेऊन घुसताय, एवढा कॉन्फिडन्स तुमच्यामधनं येतो कोण? यांना कोणाचा बॅकअप आहे?
यांना कोणाचं पाठबळ आहे हा पण प्रश्न, हा संशोधनाचा भाग आहे आता खरं तर.
आज कोणाचं पाठवलं तुम्हाला काय
ते मला माहित नाही सर, हा संशोधनाचा भाग आहे, मी तेच म्हणतोय तुम्हाला.
बरं, धंगेकर तुमच्या बंधूंना भेटायला आले होते, त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
नाही, मी धंगेकर ज्यावेळेस भेटायला आले होते त्यावेळेस मी तिथे नव्हतो. धंगेकरांनी विचारपूस केली असेल तब्येतीची आणि ते गेले असतील.
वाद झाला तो नेमकं कोणत्या कारणावरून त्या ठिकाणी वाद सुरू होता आणि त्यामध्ये रफिक शेख यांची एंट्री झाली?
विषय असा आहे सर, आमच्या इकडे एक गाईचा गोठा आहे. आम्ही काही रेस्क्यू केलेल्या गायी, गोरक्षक आहेत, रेस्क्यू केलेल्या गायी आम्ही तिथे आणतो आणि तिथे ठेवतो. त्या गोट्यावरून तो वाद आहे स्थानिकांचा. आता तिथे लहान मुलं जातात, ते खेळतात, हंबा आहे, गाई आहे, त्यांना थोडस जरा अट्रॅक्शन आहे गाईचं, आणि गाईचं अट्रॅक्शन असणं चूक आहे का? मग त्या लहान मुलाला खोडसर पद्धतीत काहीतरी बोलणं, याच्यावरनं तो वाद चालू झाला. मग ह्याच्यात रफिक शेखनी येण्याचं कारण काय होतं? माझ्या मित्राने मला फोन केला की माझी इथं भांडणं झालीत. मग तुम्ही शहानिशा करा ना, कसली भांडणं आहेत, काय आहेत? तुम्ही डायरेक्ट पोरं घेताय, गुंड घेऊन मारायला येताय. सर, जेवढी मुलं आली होती, रफिक शेख स्वतः एक रेकॉर्डवरची गुन्हेगार आहेत. तुम्ही आमची पार्श्वभूमी चेक करा. माझा भाऊ, मी तुम्हाला तेच सांगतो, ज्याला मारलंय, माझा भाऊ एका IT कंपनीमध्ये, उच्च IT कंपनीमध्ये IT engineer म्हणून कामाला आहे. आम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक नाहीत. आम्ही हिंदुत्वाचं काम करतो याचा अर्थ आम्ही गुन्हेगार नाहीये. हिंदुत्वाचं काम करतो आणि म्हणून जाणून बुजून आम्हाला टार्गेट केलं जातंय.
बरं, ते महिलांनी काहीतरी गाड्या फोडल्या, महिलांनी मारहाण केली असं सांगण्यात येते.
साहेब, तुम्हाला तेच सांगतोय, महिलांच्या अंगावरती धावून गेला, महिलांना काहीतरी चुकीचं बोलला म्हणून महिलांनी मारले. महिला कधी मारतात? महिलांना वेळ लागलाय का मारायला? महिलांनी का मारलं हे बघितलं पाहिजे ना. बरं, एक महिला असेल तर गोष्ट वेगळी आहे, तिथं असणाऱ्या स्थानिक महिलांनी त्यांना मारलेले आणि तो सेल्फ डिफेन्स मध्ये मारले, आत्मसंरक्षणात झालेला विषय तो सेल्फ डिफेन्स मध्ये मारले. तुम्ही आमच्यात एरियात येऊन जर दादागिरी करत असाल, पिस्तूल काढून दमदाटी करत असाल, तर महिलांचा तो आक्रोश आहे म्हणून महिलांनी त्यांना मारलं.
बर,
याबाबतची काय तक्रार देण्यात आलेली आहे महिलांच्या बाबतीत?
हा, महिलांनी स्टेटमेंट दिलेलं आहे पोलिसांना, त्या संदर्भातली पोलिसांनी तक्रार घेतलेली आहे.
काय मागणी आहे आता तुमची?
माझी मागणी अशी काय नाहीये, लक्षात घ्या की जो चुकीचा समज पसरवला जातोय की असं काही नव्हतं किंवा हे नव्हतं, त्याच्या संदर्भात मी आलेलो आहे. पोलीस योग्य ती कारवाई करतील. मी परत एकदा सांगतो, माझा पोलिसांवरती, पोलीस प्रशासनावरती, महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांवरती पूर्ण विश्वास आहे. ते 100% योग्य ते न्याय आणि योग्य तो निर्णय नक्कीच होईल. पण एवढा कॉन्फिडन्स एखाद्याच्या एरियामध्ये जाऊन दमदाटी करणं, पोरं घेऊन जाणं, एवढा कॉन्फिडंट घेतो कुठून? यांना कुणाचं पाठबळ आहे? हा संशोधनाचा भाग आहे आणि खरंच संशोधनाचा भाग आहे.
यामध्ये त्यांचा एक शेवटचा प्रश्न आहे, यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की मी मुस्लिम आहे म्हणून मी माझा गुन्हा ऐकणार.
सर, मग मी असं बोलेल, मी हिंदुत्ववादी म्हणून मला टार्गेट केलं का? मग मी असं बोलेल की मग तुम्ही संधी शोधली का की आता स्थानिकांची भांडणं आहेत, चला बरं झालं, आता हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला टार्गेट करू. मग मी असं बोलेल ना, मग त्याचा अर्थ तसाच होतो खरं तर.
ठीक.
तुम्ही काही तुमच्याकडून काही कार्यकर्त्यांवर हिंदुत्ववादी हल्ला केला गेला असं बोललं गेलं, धंगेकर यांनी तसे आरोप केले आणि थेट मुरलीधर मोहोळांना, ज्यांचं तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम करता, त्यांचं नाव घेतलं जातं, नेमकं सत्य काय आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. जय शिवाजी तरुण मित्र मंडळ संस्थापक रफिक शेख म्हणजे मी स्वतः या मंडळाचा मी एक संस्थापक आहे. आणि राहिला विषय हिंदू आणि मुस्लिमचा, हा तर कुठे येतच नाही आहे. आणि काल 4-5 वाजून 54 मिनिटाला अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण आणि आकाश काळे ह्यांचा कौटुंबिक वाद झाला. तिथनं मला कॉल आला की आमची गाडी फोडलेली आहे आणि आम्हाला खूप मारहाण झालेली आहे, आम्हाला येता येत नाही आहे गाडी फोडली म्हणून, तर तू येशील का आम्हाला घ्यायला? मी सरळ गाडी काढली आणि त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो असताच त्यांची गाडी वगैरे फोडलेली, त्यांना खाली बसवलेलं. मी गेलो, त्यांना गाडीवर बसवताच त्यांच्या संग बोलत होतो, तेवढ्यात त्यांनी माझ्यासोबत सुद्धा अरेरावीची भाषा केली. काही न बोलता डायरेक्ट दगडफेक आणि डायरेक्ट मला मारलेली आहे. आणि मारलेली व्हिडिओ ही मला मारताना व्हिडिओ आहे ती, जे आता कोणी कोण असेल ते त्यांनी व्हायरल केली ना, ती व्हिडिओ मला मारताना. आणि त्यांनी असं टाकले हिंदुत्ववादीला रफिक शेखने असं नाही का हल्ला झाला, मारलं मला. मी एकटा तिथं फक्त मुस्लिम होतो, बाकी सगळे हिंदू होते. मी जाती धर्म कधी केलेला नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे. आणि यांनी चुकीचं जे सोशल मीडियावर टाकलंय की यांनी असं केलं, याला स्वतः गेलता मारायला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा मी एकटा आहे आणि बाकी सगळेजण मलाच मारतात ते. आणि त्यांनीच माझ्या विरोधात हे असं उठवलं का, तर त्यांच्या विरोधात तक्रार झाली असती तोडफोडची, आणि मी जे कंप्लेंट देणार ती एक कंप्लेंट झाली असती, FIR झाली असती, त्याच्यामुळे ते घाबरून त्यांनी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे.
त्याच्यामध्ये अण्णांचं तुम्ही ज्यांचं काम करता गेले अनेक वर्षाला, त्यांना टार्गेट करण्यासाठी तुमच्या जातीचा मुद्दा काढला जातो असं वाटतंय का?
अहो कार्यकर्ते हजारो आहेत, अण्णांना टार्गेट करायचा काही संबंधच नाही. त्यात मी मुस्लिम आहे म्हणून ही चूक झाली का माझी? मी मुस्लिम ही चूक आहे का? धंगेकर त्यांना बघायला गेलते, एक बाजू बघितली, दुसरी बाजू बघितली का त्यांनी? त्यांना काही दुसरं काम धंदा नाही का? ते आमच्या सारख्यांना मारलं की आम्हाला विचारत नाही, पण मी अण्णाकडे आहे म्हणून मला नाही विचारायचं, दुसरं अण्णाकडे नाही म्हणून त्याला विचारायचं का? हे चुकीचं आहे.
ते समाजामध्ये तेढ निर्माण करतात.
हो, 100% तेच निर्माण करतात. अहो तुम्ही काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्या मुस्लिम लोकांचा आमच्या संघ इफ्तार पार्टी केली, आणि आज तुम्हाला हिंदू आणि मुस्लिम दिसायला लागलेत का? वा रे वा, चांगलेच धंगेकर.
काय धंगेकरांना काय सल्ला, मेसेज काय?
धंगेकरांना कशाला वातावरण चिघळायचे काम करू नका. तुम्हाला जे भेटायचं कुठनं भेटायचं ते भेटतंय. गरीब गोरांच्या मध्ये कशाला भांडणं लावता? ज्यांनी मला मारलं ते सुद्धा एका काळी माझे मित्रच होते. मी का गेलो की ते माझे मित्र आहे, आपण कुठं तर बोलणं करून ते विषय संपवून टाकू. जर मला भांडणच करायची असती भरपूर जण गेलो असतो, मला तो उद्देशच नव्हता ना भांडणाचा, भांडणं ही करायचीच नव्हती मला. मी मिटवायला गेलतो. त्याला एक काहीतरी वेगळं हे द्यायची, दिशाभूल करायची, एक दुसरं स्वरूप द्यायचं आणि काय तर लोकांवर हे करायचं, ते काय उपयोग नाही त्याचा.
स्वतःचा राजकीय पोळी भाजण्यासाठी
आता अहो, ते स्वतःच राजकीय पोरी भाजण्यासाठी तर ते रात्रंदिवस त्यांचं चालू आहे ना. आमच्या सारख्यांना कशाला टार्गेट करता? राजकीय टार्गेट करा ना तुम्ही. आणि मी पहिल्यापासून अण्णांचा कार्यकर्ता आहे, मी अण्णांचा कार्यकर्ता आहे, मग त्याच्यावर काय आहे? मला नाही नगरसेवक व्हायचं, मी एक कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे.
तब्येत कशी? तब्येत कशी तुमची?
मला मारलेलं आहे इथं, टाके वगैरे पडलेले आहेत. आता डॉक्टरनी ते MRI वगैरे त्याला संध्याकाळी सांगितलं येणार.
या सगळ्या घटनेनंतर मुरलीधर मोहोळांशी काही बोलणं झालं?
नाही नाही.
दादा, तुमचं काय बॅकग्राऊंड आहे? तुम्ही काय कशा पद्धतीने वाटचाल केली आजपर्यंत?
मी एक साधा माणूस, सर्वसामान्य जनता आहे, मी पण जनतेचा माणूस आहे. ते जसे पुणेकर आहे, मी पण पुणेकर आहे. का मुस्लिम आहे म्हणून माझी चूक झाली का इथं यायची नाही? आम्ही जाऊ का कुठं तर त्यांना विचारा, जातो मग तुम्ही तुमच्या राजकीय पोळे भाजत बसा आणि आम्हाला हाकलून लावा हिंदू मुस्लिम करून इथनं.
बरं.